यासाठी एक नाही तर तब्बल पाच शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड केवळ त्यांच्या मेहनतीची दखल नाही, तर ग्रामीण भारतातील बदलत्या कृषी संस्कृतीचा एक प्रकारे शुभारंभ आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, हे सर्व तर ठीक आहे, परंतु या शेतकऱ्यांना कृषी अभ्यासासाठी नक्की कोणत्या देशात पाठवणार आहेत तेही सांगते. निवड झालेल्या या शेतकऱ्यांचा दौरा युरोप, जपान, इस्रायल, मलेशिया आणि व्हिएतनाम सारख्या कृषी क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या देशांमध्ये असणार आहे. आता तुम्हीच म्हणाल, याच देशांमध्ये का? सांगते. याचं कारण म्हणजे या देशांमध्ये प्रामुख्याने जल व्यवस्थापन, उच्च उत्पादकता देणाऱ्या फळभाज्या, हरितगृह तंत्रज्ञान, जैविक खतांचा वापर, ड्रोन स्प्रे सिस्टम आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित शेती व्यवस्थापन यावर भर दिला जातो. या दौऱ्यात शेतकरी ए आय आधारित पीक विश्लेषण, मृदा आरोग्य सुधारणा, जलसंवर्धन तंत्रज्ञान आणि जैविक शेतीचे आधुनिक उपाय प्रत्यक्ष पाहतील.